नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. रव्यापासून आपण गोडाचा पदार्थ म्हणजे शिरा किंवा गुलाबजामुन यांसारखे पदार्थ बनवत असतो. आज मात्र एकदम वेगळा मुलांच्या आवडीचा व झटपट बनणारा पदार्थ बनवूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे अर्थातच रवा घ्यायचा. तर रवा इथे मी पाऊण वाटी घेतलेला आहे व हा घरातीलच म्हणजे आपण जो शिरा उपमा बनवण्यासाठी रवा वापरतो तोच रवा इथे घेतलेला आहे. पण शक्यतो इथे बारीक रव्याचाच वापर करा, याने ही रेसिपी अगदी छान बनते आणि कमी मेहनतीत बनते. आता रवा जर असा मध्यम किंवा यापेक्षाही मोठा असेल तर तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हा रवा घालूया. त्याचसोबत एक चमचा साखर घालायची, तसेच पाव चमचा वेलची पावडर घालायची व अगदी थोडेसे म्हणजे पाव चमचा मीठ घालायचं. तसेच पाव वाटी म्हणजेच दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं. कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी मैदा किंवा तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकतो, यामुळे बाइंडिंग चांगलं येतं. पण जर पीठ वापरायचं नसेल तर रवा एक वाटी घ्यायचा आणि तो एकदम बारीक पिठासारखा बारीक करून घ्यायचा. तर आता झाकण ठेवून हे मिक्सरला फिरवून घेऊयात. तर बघू शकताय एकदम बारीक करून घेतलेला आहे. तर शक्य झालं तर इथे बारीक रव्याचाच वापर करा, त्यामुळे ही रेसिपी अगदी छान बनते. तर हे सुद्धा आपण इथे बारीकच वाटून घेतलेलं आहे. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं. यानंतर आता दोन वाटी दूध घालायचं. तर हे पॅकेटमधलं दूध आहे, आपण इथं गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही दूध वापरू शकतो. तसेच यामध्ये दोन चमचे मलाई म्हणजे ही दुधावरची साय आहे जी साठवून ठेवली होती, किंवा याऐवजी मिल्क पावडर वापरली तरीही चालेल. आता दुधाला एक चांगली उकळी आणायची. यासाठी सुरुवातीला गॅस हा मोठाच ठेवायचा. तर अगदी पाच मिनिटातच याला चांगली उकळी आलेली आहे. आता गॅस बारीक करायचा. जर इथे आपण गाईचं दूध वापरत असेल तर दोन मिनिटं हे असंच उकळू द्यायचं. जर म्हशीचं दूध असेल तर फक्त एखाद मिनिटभर हे चांगलं उकळून घ्यायचं. आता यानंतर बारीक केलेलं रव्याचं जे मिश्रण होतं ते यामध्ये घालायचं व हे मिश्रण दुधामध्ये घालताना एका हाताने हे मिश्रण ओतायचं आणि दुसऱ्या हाताने दूध चांगलं ढवळत राहायचं, म्हणजे त्याच्या जास्त गुठळ्या होत नाही. तर तो व्हिडिओ माझ्याकडून थोडा स्किप झालेला आहे. तर बघू शकताय बारीक केलेलं रव्याचं जे मिश्रण होतं ते मी दुधामध्ये ओतलेलं होतं आणि रवा या दुधामध्ये चांगला भिजलेला आहे व जसं हे गरम होईल तसं ते घट्ट होत जातं.
तर हे एकसारखं आपल्याला परतवत राहायचं आहे, म्हणजे खाली ते लागणार नाही. तसेच परतवताना हा चमचा जो आहे तो थोडासा प्रेस करत करत परतवायचं, म्हणजे ज्या काही गुठळ्या वगैरे झाल्या असतील त्या मोडल्या जातात. व आपल्याला गॅस इथे एकदम बारीकच ठेवायचा आहे. तर आता बघू शकताय याचा एक छान असा गोळा तयार झालेला आहे आणि हे मिश्रण जे आहे ते पॅनला म्हणजेच कढईला सोडत आहे. आता यानंतर यावरती एक मिनिटभरासाठी झाकण ठेवायचं, म्हणजे हे मिश्रण एक मिनिटभरासाठी वाफवलं जातं. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इकडे एक मोठं ताट घेतलेलं आहे. या ताटाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, कारण हे जे मिश्रण आहे ते आपल्याला याच ताटामध्ये काढायचं आहे. तर तेल असं सगळीकडे पसरवून घ्यायचं. आता यानंतर कढईमधलं मिश्रण पाहूया, कारण मिनिटभर झालेलं आहे आणि बघू शकता याचा एक छान असा गोळा बनलेला आहे. आता हे मिश्रण आपण तेल लावून ठेवलेल्या ताटामध्ये काढूयात. तर अगदी सांभाळून हे काम करायचं, कारण हे खूप गरम आहे. तर आता काय करायचं, ताटामध्ये हे चांगलं पसरवून ठेवायचं, म्हणजे हे पटकन थंड होईल. आता हे जे मिश्रण आहे ते थोडंसं कोमट झालेलं आहे, पूर्ण थंड नाही करायचं आणि कोमट असतानाच हे चांगलं मळून घ्यायचं. तर इथे अजून एक काम करायचं, एक वाटी घ्यायची आणि वाटीने हे चांगलं असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये जर काही थोड्याफार जरी गुठळ्या राहिल्या असतील तर त्या पूर्ण मोडतात. शिवाय जे हे मिश्रण आहे ते अगदी छान असं मळलं जातं. व यानंतर हाताने हे थोडंसं मळून घ्यायचं. वाटीने प्रेस केल्यानंतर हाताने जास्त मळत बसण्याची गरज लागत नाही. यानंतर एक प्लेट किंवा छोटंसं ताट घ्यायचं, याला तूप लावून घेतलेलं आहे व यावरती हे जे मिश्रण आहे ते ठेवायचं, म्हणजे जो मिश्रणाचा गोळा, आणि हे असं व्यवस्थित थापून घ्यायचं. अशा पद्धतीने स्पॅच्युलाने किंवा उलातण्याने किंवा वाटीने असं थापून घ्यायचं आणि जी वरची बाजू आहे ती एकदम प्लेन करून घ्यायची. यामध्ये कुठेही चिरा वगैरे पडलेला नाही पाहिजे, म्हणजे हे सर्व एकदम प्लेन करून घ्यायचं. तर हे पहा, अशा पद्धतीने वाटीने प्रेस करत करत पूर्ण चांगलं प्लेन करून घ्यायचं. आता यानंतर हे मिश्रण आता थोडंसं कोमट आहे, हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तर आता हे चांगलं थंड होण्यासाठी असंच बाजूला ठेवून देऊयात. आता दुसरीकडे गॅसवर एक कढई ठेवायची, यामध्ये आता दोन वाटी पाणी घालायचं. यानंतर एक ते सव्वा वाटी साखर घालायची. म्हणजेच आपल्याला इथे पाक बनवून घ्यायचा आहे, पण आपल्याला इथे एक तारी वगैरे पाक नाही बनवायचा आहे. फक्त ही साखर यामध्ये विरघळली पाहिजे आणि हा थोडासा चिकट असला पाहिजे. तसेच यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. वेलची पावडरीचा स्वाद खूप छान येतो. जर तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केला तरीही चालेल, पण वेलची पावडर घातल्यामुळे एक छान असा स्वाद येतो.
तर गॅस इथे एकदम बारीक ठेवायचा नाही, तर थोडासा मीडियम ठेवायचा, म्हणजे हा पाक अगदी लवकर बनतो. तर इथे बघू शकताय साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता फक्त एक दोन मिनिटासाठी असंच हे ढवळत राहायचं, म्हणजे व्यवस्थित असा पाक तयार होतो. तर आता आपण इथे चेक करूया, तर थोडासा चिकट झालेला आहे आणि असाच पाक आपल्याला हवा आहे. तर आता गॅस आपण बंद करूया व यावरती एक झाकण ठेवायचं, म्हणजे बराच वेळ हा पाक गरम राहतो. आता हे मिश्रण इकडे पूर्ण थंड झालेलं आहे. आता याच्या वड्या पाडून घ्यायच्या. तर आता सुरीने याच्या आपण वड्या पाडून घेऊयात. पूर्ण थंड झाल्यानंतरच याच्या वड्या पाडायच्या. जर हे कोमट जरी असेल तरीसुद्धा याच्या वड्या व्यवस्थित होत नाहीत आणि ही रेसिपीसुद्धा व्यवस्थित बनणार नाही. त्यामुळं पूर्ण थंड म्हणजे पूर्ण सेट झाल्यानंतरच याच्या वड्या पाडून घ्यायच्या. तर आपल्याला जशा छोट्या मोठ्या आकारात हव्या आहेत त्याप्रमाणे आपण यांना शेप देऊ शकतो. आता या वड्या पाडून झालेल्या आहेत. एक वडी आपण साईडने काढून पाहूया. तर शक्यतो असं साईडनेच काढायचं, म्हणजे सर्व वड्या अगदी व्यवस्थित निघतात. आणि बघू शकताय किती छान अशा वड्या निघालेल्या आहेत, अगदी बर्फीसारख्या वाटतायत. हो ना, किती एकदम प्लेन झालेले आहेत. तर सर्व वड्या काढून घेतलेल्या आहेत आणि पाहू शकताय अगदी पनीरसारखं दिसत आहे, जसे पनीरचे तुकडे केलेले आहेत असं वाटतं. तर अगदी व्यवस्थित अशाच वड्या आपल्याला हव्या आहेत. आता दुसरीकडे कढईमध्ये तेल तापवत ठेवलं होतं, तर तेल चांगलं इथे तापलेलं आहे. तर आता यातल्या काही वड्या आपण या तेलामध्ये तळून घेऊयात. तर बघू शकताय वडी टाकल्या टाकल्या तेलाचे बुडबुड येतात, म्हणजे तेल अगदी व्यवस्थित तापलेलं आहे. तर सर्व एकदमच नाही टाकायचं, नाहीतर काय होतं तेलाचं जे तापमान असतं ते कमी होतं आणि या वड्या व्यवस्थित तळल्या जात नाहीत. आता या वड्या तेलात सोडल्या सोडल्या पटकन याला झारा किंवा चमचा लावायचा नाही. अगदी एक मिनिटभरानंतर अशा पद्धतीने या थोड्याशा हलवून घ्यायच्या. पटकन याला चमचा किंवा झारा लावला तर या वड्या तुटतात, म्हणून एक मिनिटभरानंतरच याला झारा किंवा चमच्याने असं हलवून घ्यायच्या. आता सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आणि वड्या तेलात टाकल्यानंतर गॅस थोडासा बारीक करायचा, पण एकदम बारीक नाही करायचा, मीडियम टू लो यामध्ये आपल्याला गॅसची फ्लेम ठेवायची आहे. तर अधूनमधून या झाऱ्याने या वड्या अलटून पलटून घ्यायच्या, म्हणजे अगदी व्यवस्थित या तेलामध्ये तळल्या जातात. तर बघू शकताय वड्यांचा कलर थोडासा बदललेला आहे. वड्या तळायला जास्त वेळ लागत नाही. बुडबुडे बघू शकताय, सुरुवातीला तेलात सोडल्या सोडल्या खूप बुडबुडे होते आणि आता ते कमी होत आहेत, म्हणजे या वड्या व्यवस्थित तळल्या जात आहेत. तर या वड्यांना आता चांगला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि बघू शकताय अगदी व्यवस्थित या वड्या तळल्या गेलेल्या आहेत. तर इथे बघू शकताय अगदी वड्या व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत. आता या आपण तेलातून काढून जो आपण साखरेचा पाक तयार करून ठेवलेला आहे त्यामध्ये टाकायच्यात.
तर आता या राहिलेल्या वड्यासुद्धा गरमागरम अशाच आपण साखरेच्या पाकामध्ये टाकूयात. आता उरलेल्या या वड्यासुद्धा आपण अशाच पद्धतीने तळून घेऊयात. फक्त काय, सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा, वड्या तेलात टाकल्यानंतर गॅस थोडासा बारीक करायचा आणि लगेच झारा किंवा चमचा लावायचा नाही. मिनिटभरानंतर हे थोडंसं असं हलवून घ्यायचं आणि अधूनमधून हे झाऱ्याने थोडंसं उलटसुलट करायचं, म्हणजे या वड्या अगदी व्यवस्थित तळल्या जातात. व अशा पद्धतीने गोल्डन ब्राऊन कलरवर आल्यानंतर या वड्या तेलातून काढून साखरेच्या पाकात टाकायच्या. तर आता या सर्व वड्या पाकामध्ये टाकलेल्या आहेत. पाक थोडासा गरम होता कारण मगाशी तो आपण झाकून ठेवला होता. पण काय करायचं, जर पाक थंड झाला तर पुन्हा हे गॅसवर ठेवायचं आणि गॅस चालू करायचा. फक्त काय करायचं, याला उकळी आणायची नाही. चांगला पाक गरम झाला की गॅस बंद करायचा व यानंतर भांड्यावरती झाकण ठेवायचं व अर्ध्या तासासाठी असंच ठेवून द्यायचं. तर आता अर्धा ते पाऊण तासानंतर झाकण काढून पाहूया. तर बघू शकता या वड्या या पाकामध्ये पूर्णपणे मुरलेल्या आहेत आणि पाक चांगला त्यांनी अब्सॉर्ब केलेला आहे. तर बघू शकता की ते एकदम रसरशीत झालेले आहेत. तर यातली एक वडी चमच्यात घेऊन पाहूया. हे पहा, अगदी सर्व छोट्या मोठ्या सर्व आकाराच्या आहेत आणि बघू शकताय की ती एकदम मऊ लुसलुशीत झालेल्या आहेत. पाक अगदी यामध्ये चांगला मुरलेला आहे. वाव, मी आता हे खाऊनही टाकलेलं आहे. खूप छान झालेले आहेत. आता हे भांडं आपण खाली उतरून घेऊयात आणि बघू शकताय किती मस्त दिसत आहेत या वड्या, पाहूनच तोंडाला पाणी सुटत आहेत. आता यातील काही वड्या आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बघू शकताय किती एकदम मऊ लुसलुशीत व एकदम रसरशीत अशा या वड्या तयार आहेत. याची चव अगदी गुलाबजामुन सारखीच आहे आणि खूप छानच लागतात, मुलांना खूप आवडेल. शिवाय अगदी कमी साहित्यात व घरच्या साहित्यात आणि कमी वेळेत बनणारा हा पदार्थ आहे, पण टेस्टला मात्र खूपच भारी आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळतील अशा या आहेत. तर बघू शकताय. तर आता एक आपण याची टेस्ट करून पाहूया. तर हे पहा, अगदी आतपर्यंत रस मुरलेला आहे. तर यातली अजून एक वडी आपण पाहूया. हे पहा, अगदी एकदम मऊ लुसलुशीत आणि रसरशीत आहे. तर आता इथे अजून एक खाऊन पाहूया. खूप छान लागतात, खूपच भारी लागतात. वाव, खरंच खूपच टेस्टी आहेत. तोंडात टाकताच विरघळतात अशा इतक्या रसरशीत आणि मऊ लुसलुशीत झालेल्या आहेत. तर हे पहा, मी अजून एक खाल्लेलं आहे आणि खरंच खूप छान झालेले आहेत. तुम्ही नक्की करून पहा, खूप मस्त होतात, मुलांना तर खूप आवडेल. आणि कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.